नवनाथ कथासार अध्याय 29वा पिंगलाच पिंगला. श्री गणेशाय नमः. गर्भगिरीवर श्री गुरु मच्छिंद्रनाथांची साधू भोजनाची इच्छा पूर्ण केल्यावर गोरक्ष त्यांच्याच अनुज्ञेने एकटेच तीर्थयात्रेस निघाले. अनेक पवित्र स्थानांना भेटी दिल्यानंतर ते श्री दत्त प्रभूंच्या दर्शनासाठी गिरनार पर्वतावर गेले. त्यांना पाहून दत्तात्रेयांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचे प्रेमपूर्वक स्वागत केले. मच्छिंद्रनाथांचे कुशल वृत्त विचारले आणि म्हणाले, वत्सा, तुम्हाला माझे एक महत्त्वाचे काम करायचे आहे. भर्तरी नावाचे माझे दुसरे एक शिष्य अवंती नगरीत आहेत. ते 12 वर्षापासून स्मशानात राहून आपली पत्नी पिंगला हिच्यासाठी शोक करत आहेत. तिचा ध्यास घेऊन झाडपाला खाऊन जगत आहेत. त्यांना युक्तीने शोकमुक्त करा. मागे अनुग्रह देतानाच मी सर्व वैभव सोडून शुद्ध मार्गाने जाईन असे त्यांना वचन दिले आहे आणि त्यावेळी त्यांनी मागून घेतलेली मुदतही आता पूर्ण झाली आहे. त्यानंतर त्यांनी भर्तरींच्या जन्मापासूनची सर्व हकीकत त्यांना कथन केली. ते ऐकून गोरक्ष अचंबित झाले. त्यांनी भर्तरींची जबाबदारी स्वीकारली. मग श्री गुरूंना नमस्कार करून व त्यांचा आशीर्वाद घेऊन ते निघाले. त्यांनी व्यानास्त्राचा मंत्रक म्हणून मस्तकी भस्म लावले आणि 50 योजनांचे अंतर कापून त्वरेने अवंतीस पोहोचले. तेथे स्मशानात जाऊन भर्तरींचे अवलोकन करू लागले. त्या समयी पत्नीच्या वियोगापुढे ज्यांना स्वतःचीही पर्वा नाही त्यांना शाब्दिक उपदेश करण्यात काहीच अर्थ नाही हे त्यांच्या लक्षात आले. ते स्वतःशीच विचार करू लागले. कारल्याच्या वेलाला साखरेचे आळे केले तरी ते गोड होत नाही. त्याप्रमाणे भर्तरी सहजासहजी ताळ्यावर येतील असे वाटत नाही. त्यासाठी युक्तीचाच अवलंब करावा लागेल. मग ते थांबलेच नाहीत. त्यांनी कुंभारवाड्यात जाऊन एक मडके विकत घेतले. त्यावर चित्र विचित्र रंगकाम करून ते चांगले सुशोभित केले. त्याला बाटली असे नाव ठेवले. ते घेऊन पुन्हा स्मशानात आले आणि भर्तरींकडे जात असताना ते आपल्याकडेच पाहत आहेत हे जाणून ठेचकाळून खाली पडले. त्यामुळे ते मडके फुटले. ते पाहून त्यांनी हंबरडाच फोडला. ते मडक्याची खापडे जुळवून पाहू लागले आणि ती छातीशी कवटाळून रडत रडत आक्रोश करू लागले. हाय रे दुर्दैवा, आज हे काय विपरीत घडले. माझी बाटली मेली, मला एकट्याला सोडून गेली. आता मी काय करू, तिला कुठे शोधू?
तिच्या वाचून कसा जगू? माझ्या जगण्याला काहीच अर्थ उरला नाही. त्यांच्या ओरडण्याने ते स्मशान दणाणून गेले. तेव्हा एका दीड दमडीच्या वस्तूसाठी ते करत असलेला शोक, त्यांचे जमिनीवर गडाबडा लोळणे, ऊर बडवणे आणि भर्तरीही क्षणभर आपले दुःख विसरले. त्या वेडेपणाचे त्यांना हसूच आले. ते गोरक्षांपाशी गेले आणि म्हणाले, गोसावी महाराज, हा तुम्ही काय खेळ चालवला आहे? एका क्षुल्लक गोष्टींसाठी एवढा शोक कशाला? वस्तुस्थिती आज ना उद्या फुटणारच. त्यावर गोरक्ष म्हणाले, तुम्हाला बोलायला काय जाते, पण ज्याचे जळते त्यालाच ते कळते, इतरांना त्याचे काय? ती बाटली मला प्राणाहून प्रिय होती. आता तुम्हीच नाही का त्या पिंगलेसाठी या मसनवटीत रडत बसला आहात? जन्माला येणारा प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आज ना उद्या मरणारच आहे, हे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही स्वतःला का सावरू शकत नाहीत? तुम्ही तिच्यासाठी का झुरत आहात? ते म्हणाले, अहो, तुम्हाला काही अक्कल आहे का? एका हाडामांसाच्या स्त्रीचा आणि एका मातीच्या मडक्याची कशी तुलना करता? पिंगला माझी पत्नी होती, तिचे माझ्यावर जीवापाड प्रेम होते, तरीही मी तिचा घात केला. या दुःखापुढे तुमचे दुःख ते काय? अशी हजारो मडकी मी तुम्हाला क्षणात आणून देतो, पण माझी पिंगला तुम्ही मला कशी परत आणून देणार? नाथजी म्हणाले, तुमच्या पिंगलेबरोबर माझ्या बाटलीची तुलना करू नका. मनात आणले तर मी तिच्यासारख्या लक्षावधी पिंगला निर्माण करू शकतो, पण माझ्या बाटलीसारखी बाटली पुन्हा मिळणे नाही. ते ऐकून भर्तरी इर्रेला पिटले. गोरक्षांच्या बोलण्यात काही तथ्य नाही याची त्यांना खात्री होती. ते म्हणाले, उगाच फुशारक्या मारू नका. नाथजी म्हणाले, मी वल्गना करत नाही, मी हजारो पिंगला उत्पन्न करून दाखवतो. तुम्ही काय पैज लावता बोला. ते म्हणाले, तसे झाले तर हा भर्तरी अवंतीचा युवराज तुम्हाला संपूर्ण राज्य देईल, आणि तुमच्याकडून तसे झाले नाही तर तुम्ही सहस्र जन्म नरकात खितपत पडाल. नाथजी म्हणाले, मान्य आहे, पण या पैजेला साक्षी कोण? ते म्हणाले, ही पंचमहाभूते, स्वर्ग, पाताळ आणि येथील पशुपक्षी माझ्या वचनांची साक्ष देतील. हे ऐकून गोरक्षांचे समाधान झाले. आपले वचन पूर्ण करण्यासाठी त्यांनी पिंगलेचे नाव घेऊन भस्मावर कामिनी अस्त्राचा मंत्र म्हटला आणि ते आकाशाकडे भिरकावले. तर काय आश्चर्य, स्वर्गातून गगनमार्गे लक्षावधी पिंगला खाली उतरल्या आणि भर्तरींनी वेढून उभ्या राहिल्या. ते पाहून त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसेना. हे स्वप्न आहे की सत्य असा त्यांना संभ्रम निर्माण झाला. त्यांनी एकेकीला शेजारी बसवून गुप्त खुणेच्या गोष्टी विचारल्या. त्या पिंगलांनी त्यांच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली. मग त्यातील एक पिंगला म्हणाली, प्राणनाथ, माझ्या मृत्यूने तुम्हाला दुःख होणे स्वाभाविक होते, पण त्यासाठी स्वतःला 12 वर्ष कष्टवून तुम्हाला काय लाभ झाला? तसेच आज मी तुमच्याबरोबर राहिले तरी पुढे केव्हा ना केव्हा मरायचेच आहे. म्हणून या अश्वश्वासाच्या मागे लागू नका. मोक्ष मार्गाचा अवलंब करून स्वहित साधा. आपल्या जन्माचे सार्थक करून घ्या. हे ऐकून त्यांचे डोळे उघडले. आज त्यांच्यामुळेच आपल्याला पिंगलीची भेट झाली असा विचार करून ते गोरक्षांना वंदन करण्यासाठी वाकले. तेव्हा त्यांनी आदरपूर्वक त्यांचा हात धरला आणि माझे गुरु मच्छिंद्रनाथ आणि तुम्ही दत्तप्रभूंचे शिष्य आहात. माझ्या गुरुबंधूचे गुरुबंधू म्हणून तुम्ही मला गुरुस्थानीच आहात असे म्हणून त्यांना नमस्कार केला. मग ते म्हणाले, आता सांगा, तुम्हाला पिंगलेसह संसार करून राज्यसुख भोगायचे आहे की सर्व कामनांचा त्याग करून वैराग्याचा अवलंब करायचा आहे? ते म्हणाले, मी पिंगलेसाठी 12 वर्ष तळमळत काढली. विरह व्याकुळ होऊन भ्रमिष्टासारखा होऊन राहिलो, पण मला तिचे नखही दृष्टीस पडले नाही. पण तुम्ही मात्र क्षणार्धात सहस्रावधी पिंगला निर्माण करून दाखवल्यात. यावरून माझ्या राज्यपदापेक्षा तुमचे योग वैभव श्रेष्ठ आहे हे पूर्णपणे ध्यानात आले आहे. पूर्वी दत्तप्रभूंची भेट होऊनही या नश्वर संसारात मी वेड्यासारखा गुंतलो, पण आता चुकणार नाही. आता मीही तुमच्याप्रमाणेच योगाभ्यास करेन. तेव्हा त्यांचा मनोनिश्चय पाहण्यासाठी गोरक्ष म्हणाले, अहो हे काय, आजपर्यंत पिंगला पिंगला करत होतात आणि आता इतक्या पिंगला मिळाल्या असताना सुखाने संसार करायचा सोडून वैराग्याचा कसला विचार करता? तेव्हा त्यांच्या बोलण्यातील रोख लक्षात घेऊन भर्तरी म्हणाले, गोसावी महाराज, आता संसाराची वार्ताच नको. एकीकरता एवढे दुःख भोगले, आता आणखीन दुःख भोगण्याची इच्छा नाही. तुम्ही या पिंगलांना नाहीशा करा आणि राज्यवैभवाचा स्वीकार करून मला वचनातून मुक्त करा. तसाच आणखीन एक उपकार करा, मला दत्तप्रभूंच्या चरणांवर घाला. ते ऐकून नाथजींचा परम संतोष वाटला. त्यांनी सर्व पिंगला अदृश्य केल्या आणि त्यांचा हात धरून नगराकडे निघाला. त्या समयी भर्तरींना आलेले पाहून नगराजनांना अत्यानंद झाले. विक्रमालाही खूप बरे वाटले. त्याने गोरक्षांचा आदरसत्कार केला आणि म्हणाला, महाराज, आपण कोणत्या उपायाने यांना ताळ्यावर आणलेत? मी तर आशा सोडली होती, पण तुमच्या कृपेने माझे बंधू मला परत मिळाले. तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून तो थक्क झाला. त्याने त्यांची स्तुती केली आणि म्हणाला, नाथजी, तुम्ही 6 महिने तरी येथे राहा. तुम्ही येथे राहिलात तर याच्या पथ्य पाण्यावर, औषधोपचारांवर नीट लक्ष देता येईल. मलाही तुमची संगत घडेल. हे बरे झाल्यावर तुम्ही यांना घेऊन जा. त्यावर त्यांनी उत्तर दिले, राजा, तुझी आपुलकी मला कळते, पण माणसाचे मन कधी पलटेल काही सांगता येत नाही. म्हणून त्यांच्या मनात विरक्ती आहे तोच यांना नेले पाहिजे. ते म्हणणे त्यालाही पटले. इकडे भर्तरी गोरक्षांबरोबर निघून जाणार हे कळताच त्यांच्या भार्यांच्या आनंदावर वेजम पडले. त्यांनी नाथजींना नाथजींच्या नावाने बोटे मोडली आणि रडून एकच आकांत केला. 3 दिवस राजवाड्यात राहून ते दोघे जायला निघाले. तेव्हा त्यांनी खूपच आक्रोश केला, पण कोणीही त्यांचे सांत्वन केले नाही. विक्रम आणि अन्य मान्यवरांनी नगर वेशीपर्यंत जाऊन त्यांना निरोप दिला. काही अंतर गेल्यावर गोरक्ष भर्तरींना म्हणाले, या समयी तुमच्या मनात नेमके काय चालले आहे? सुखविलासांच्या त्यागाबद्दल तुम्हाला वाईट वाटत असेल तर तुम्ही अजूनही परत जाऊ शकता. ते म्हणाले, आता तो प्रपंचच नको. मी पाशमुक्त झालो आहे. मला दत्तप्रभूंच्या चरणावर घाला. तेव्हा त्यांचा दृढ निश्चय पाहून गोरक्षांनी त्यांना जतीची दीक्षा दिली. आपली शैली, शिंगी, कथा, कुबडी, फावडी दिली. त्यांच्याकडे भिक्षेची झोळी सोपवली आणि त्यांच्या स्त्रियांकडे भिक्षा मागायला पाठवले. मग ते स्वतःही गुप्त रूपाने त्यांच्या मागोमाग गेले. अलख निरंजन असा घोष करत भर्तरी अंतपुरात प्रवेशले आणि झोळी पसरून भिक्षा मागू लागले. त्यावेळी त्यांना त्या वेशात पाहून त्यांच्या स्त्रिया हळहळल्या. त्यांना परावृत्त करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. त्यांना अनेक प्रकारे समजावले, पण ते डगमगले नाही. त्यांचा तमाशा पाहून ते भयंकर संतापले. हातातील कुबडी उगारून त्यांना दूर लोटले आणि नाथजींकडे परत आले. तेव्हा मात्र त्यांची संसारासक्ती पूर्ण नाहीशी झाली आहे याची त्यांना खात्री पडली. विक्रमाचा निरोप घेऊन त्यांनी पुढचा रस्ता धरला. त्यानेही भाऊजयांचे सांत्वन केले आणि पूर्वीप्रमाणेच त्यांचा प्रतिपाळ करू लागला. 12 वर्षाच्या हाल अपेष्टा आणि कुपोषणामुळे भर्तरी खूपच अशक्त झाले होते. त्यांना सारखी धाप लागत होती. म्हणून नाथजींनी शक्ती मंत्राने भारलेले भस्म त्यांच्या भाळी लावले. त्यायोगे आरोग्य प्राप्ती होऊन ते पुन्हा पुष्ट आणि उत्साही झाले. मग त्यांनी व्यसनास्त्राच्या साह्याने त्यांना त्वरेत गिरनार पर्वतावर नेले. तेथे दत्तप्रभूंचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. त्यांनीही त्यांची आपुलकीने विचारपूस केली आणि कार्यसिद्धी केली, म्हणून त्यांना शाबासकी दिली. त्यामुळे त्यांना धन्य धन्य वाटले.
त्यांनी भरतरींच्या संबंधित सर्व वृत्त सांगितले. त्यावेळी गोरक्षनाथांमुळेच आपल्याला दत्तात्रयांचा सहवास लाभला म्हणून भरतरींच्या मनात त्यांच्याबद्दलचे अधिकच प्रेम दाटून आले. अध्याय 19वा समाप्त. हा अध्याय ऐकल्याने क्षयरोग बरा होईल, त्रिविध ताप जातील ही फलश्रुती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.